चला तर हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त. आज मी स्वच्छ चकाचक झालेली भांडी दाखवून तुम्हाला सगळ्यांना अशी बोलते हाय हॅलो नमस्कार. आजचा दिवस आणि येणारे आयुष्यात ते सगळेच दिवस स्वामींच्या कृपेने तुमचे आणि आमचे सुखाचे आनंदाचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज ना संडे आहे तर मग काहीतरी वेगळं नवीन करायला पाहिजे ना, म्हणून मी कोळंबी पुलाव करणार आहे. त्यासाठी बासमती राईसचं एक पॅकेट घेतलं आहे, म्हणजे सगळं एक पूर्ण पॅकेटचं नाही करणार आहे मी, थोडेसे तांदूळ जेवढे पाहिजे तेवढे करणार आहे. आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, अर्थातच आपल्याला कोळंबी पाहिजेच. तर येताना मी चालायला गेले होते तेव्हा, म्हणजे वॉक करायला गेले होते तेव्हा मी कोळंबी घेऊन आली. हे बघा कोळंबी. आणि मी तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये गरम मसाले घातले, हळद, मीठ, आलं किसून घातलंय आणि दही घातलंय. तुमच्याकडे कोकम आगळ असतं तर तुम्ही घालू शकता, त्याच्यामध्ये दही घातलेलं आहे मी. माझं ना जास्त दिवसाचं कोकम आगळ होतं मग मी नाही यूज केलं ते. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे कोळंबी साफ करताना ना जेवढं जेवढं खराब दिसतं ना सगळं काढून टाकायचं सगळं, आणि वरचं कवर पण काढून टाकायचं. आणि वरच्या बाजूनच काही लोक फक्त त्याचा तो काळा धागा असतो ना तोच काढतात फक्त, पण तसं नाही करायचं. खालची त्याला उलटून जर पाठच्या उलटी बाजू करायची कोळंबीची. आणि खालच्या एक दिवस मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवीन नक्की कसं आहे आहे ते. काही लोकांना माहिती पण असेल की खराब खराब ज्या गोष्टी दिसतात त्या बाजूलाच करायच्या. तर खालच्या बाजूला पण काळा काळा असा धागा असतो, तो एवढा इझी पटकन नाही निघत, त्याला थोडा बोटाने असा हे करायला लागतो तेव्हाच ते स्वच्छ होतं. तर ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ तीन चार पाण्यापेक्षा जास्त पाण्याने निव्वळ पाणी येईपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायची. आणि मी आता पुलाव करायचा आहे ना ह्याचा कोळंबी पुलाव, म्हणून मॅरिनेट करून ठेवलं आहे एक अर्धा तास. तुम्ही एक दहा आपल्याला जेवढा वेळ असेल ना त्या पद्धतीने आपण मॅरिनेट करू शकतो, जेवढं पाहिजे तेवढं आपल्या टाईमनुसार. आपल्याला कुठं हॉटेलमध्ये हे करायचं, आपल्याला करून आपल्याला स्वतःलाच खायचं. तर त्यासाठी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले, टोमॅटो घेतला आहे, तुम्हाला जवळून दाखवते. इथे माझ्या आता पायाखाली ना मला फडका लागतो, नाहीतर म्हणजे पाय वाकडे होतात. दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले, ते साल वगैरे काढून घेतलं, एक टोमॅटो घेतला, धुवून घेतला स्वच्छ, हे सगळंच मी धुवून घेतलेलं आहे. मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे जे वाटण आहे ना तुम्हाला दाखवते मी. ते बासमती तांदळाचं पॅकेट पण पाहिजे आपल्याला. हे बघा, तुम्ही कोणतंही यूज करू शकता, फक्त गिचगा भात नाही झाला पाहिजे, असं चिकट चिकट सुट्टा भात व्हायला पाहिजे. आता काय माहिती, मला पण माहीत नाही याचं कसं होईल तो, कारण ह्याचं काय काय नवीन तांदूळ असतात तर त्याचं पण चिकटच भात होतं. आणि हे गरम मसाले, गरम मसाले पण घ्यायचेत आपल्याला. तमालपत्र, लवंग, दालचीन, काळी मिरी, शहाजिरे, हिरवी वेलची. आता माझ्याकडे जेवढे जेवढे आहेत ना ह्याच्यामध्ये तेवढेच घेणार आहे. याच्यात तुम्हाला फक्त हिरवी वेलची, शहाजिरे नाही दिसत आहेत, तर ते मी फ्रीजमधनं घेते काढून.
हे मी माझं स्वयंपाक लवकर होण्यासाठी मी कांदा खोबऱ्याचं वाटण फ्रीजमध्ये तयार करून ठेवते ना, तर एवढं शिल्लक आहे, हे सगळं घालणार आहे मी हे पुलावमध्ये आणि संपवणार आहे. तर हे लागणार आहे, ह्याच्यामुळे ना खरंच छान टेस्ट येते, खूप भारी लागतो ह्याच्यामुळे पु पुलाव. तर तुम्हाला तुम्ही जेव्हा कोळंबी पुलाव कराल किंवा कोणताही पुलाव केला ना, आपला व्हेज पुलाव केला तरी त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा हा मसाला घातला ना तरी खूप छान टेस्ट येते पुलावला. तर माझ्याकडे ऑलरेडी आहे तर मी कशाला करत बसू ना, म्हणून हा घालते. आता तेवढं तर तुम्ही मला प्लीज समजून घ्या. बाहेर ना कुत्रा भुकतो त्यामुळे त्याचा पण आवाज येईल ना. तर हे मसाले घेतलेत काढून मी. आता थोडेसे शहाजिरे आणि हे घेते चक्री फुलची एक दोन पाकळी घेते. आपल्याला भाताच्या पाण्यामध्ये पण घालायचे आणि जे आपण फोडणीला हे करू ना कोळंबी घालू त्याच्यात पण हे घालायचे थोडे मसाले, म्हणून दोघांसाठी एकदाच एकत्रच काढून घेतले. आणि हे चक्री फुलचे दोन पाकळ्या घेते. याने ना खूप भारी वास येतो, हॉटेलसारखा येतो, अगदी हॉटेलसारखा. खडे मसाल्याचे घातल्यानंतर खरंच खूप भारी टेस्ट लागते. कोळंबी पुलाव ना खूप जणांना आवडतो, मला पण आवडतो. हे बघा माझ्या किचनच्या गॅलरीमधून असा व्ह्यू दिसतो. कोळंबी पुलावसाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतले आणि हिरवी मिरची पण चिरून घेतले आणि कोथिंबीर थोडी जास्त घाला त्यामुळे आणि तेलामध्येच घाला, त्यामुळे खूप छान स्वाद येतो. हिरव्या मिरच्या घालायच्या, त्यासोबत लाल तिखट पण टाकायचं, त्याच्यामुळे पण मस्त वाटतं एकदम. जर तुम्हाला नुसती पाहिजे असेल ना तर लसूण, खोबरं, आलं जर पटकन करायचं आहे तुम्हाला आणि हे मसाले वगैरे काहीच नाही, फक्त मग कांदा टोमॅटो हे सगळं चिरून घ्यायचं आणि लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला बारीक करायचं आणि त्याची पण कोळंबी त्याचा पण कोळंबी पुलाव म्हणजे कच्च्या मसाल्याचा पण कोळंबी पुलाव खूप छान लागतो. जर तुम्हाला आयत्या वेळेला खायचं आहे आणि हे सगळं झंझट करायचा टाईमच नाही आहे तर तुम्ही तसं पण करू शकता कोळंबी पुलाव. हे हीच चव त्या पुलावला असते, खूप छान टेस्ट लागते. हे बघा, हे मी सगळं कापून घेतलं. इकडे ना तेल तापायला ठेवलं, आता तेल पण तापलेलं आहे. मी चार चमचे तेल घातलंय. आता माझ्या किटलीतलं तेल पण संपलंय. आता मला पॅकेट फोडायला लागलं असताना मला किटली ना तेल संपल्यानंतर घासल्याशिवाय मी भरू शकत नाही, कारण ते जास्त चांगलं वाटतं घासून भरलं ना तेल तर. कोणतीही गोष्ट जेव्हा रिकामी होते तेव्हा स्वच्छ करूनच त्यात भरायचं. जर ह्या फोडणीमध्ये तुम्ही लसूण पाकळ्या पण बारीक चिरून घाला, कारण का माझं त्या मसाल्यामध्ये आहे त्यामुळे मी घालत नाही.
कांदा घालायचा आहे, गॅस कमी करायचा आहे. सगळा कांदा घालून घेते. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घातले. आता हे खडे मसाले पण आपल्याला घालून घ्यायचे, पण ह्यातले अर्धेच घालायचे. थोडीशी दोन चार मेथीचे दाणे, जास्त नाही घालायचे, थोडेसेच घालायचे. पाच सहापेक्षा जास्त पडले माझे, पण चार पाचच घालायचे. हिंग घालायचं, हिंग जास्त इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे सगळ्याच आपल्या जेवणामध्ये हिंग खूपच महत्त्वाचा आहे. हिंगामुळे ना खूपच भारी स्वाद येतो आणि वास पण येतो भारी. तुम्ही डाळीमध्ये सुद्धा नुसती हिंग, तेल, तिखट, मीठ वगैरे हळद घालून आणि हिंग घातलंच ना जरासं जास्त तर खूपच डाळ खाताना मजा येते. थोडंसं तूप घ्यायचं त्याच्यावर, जर तुम्हाला वाटतं तर तुम्ही फोडणी पण त्याच्यावर घालू शकता, लाल मिरच्याची, जिरं मोहरीची. ते सगळं हलवून घ्यायचं आहे आता. कढीपत्ता राहिला आपला, हा बघा कढीपत्ता पहिल्यांदा आम्ही नॉनव्हेज ह्याच्यामध्ये घालतच नव्हतो, पण आता सगळेजण घालतात ना. हिरवी वेलची आपल्याला पाण्यामध्ये पण घालायला ठेवले, अर्धे घालायचे तर अर्धे ठेवायचे, अर्धे ते पाण्यामध्ये घालण्यासाठी ठेवलेत मी खडे मसाले. आता चांगलं परतून घेते, गॅस थोडा मीडियम करते म्हणजे पटकन परतून होईल. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आधी ह्याच्यामध्ये पण मीठ घातले मॅरिनेटमध्ये, आणि ह्याच्या त्यामुळे थोडं बेताचंच घालायचं मीठ आपल्याला. चार पाच काजू घालते, कारण जरा शाही लुक देण्यासाठी हॉटेलसारखा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा शाही गरम मसाला घालायचा, कोणताही घालू शकता तुम्ही, असं नाही की एव्हरेस्टचाच मी ॲडव्हर्टाईज वगैरे करते असं नाही आहे. हा शाही बिर्याणी मसाला घालायचा आहे, पुलाव मसाला पण घालू शकता तुम्ही. हे सगळं परतून झालेलं आहे बघा छान असं. आता त्याच्यामध्ये हा मसाला पर घालायचा आहे, म्हणजे याचा कच्चेपणा जायला पाहिजे. मी क किती झालं तर थोडं तरी काहीतरी राखून ठेवते, असं माझा हातच रिकामा डबा ठेवायचा होतच नाही, काय माहिती देवालाच माहिती. हे बघा हा मसाला घेतला आहे एवढा, हा ह्याच्यामध्येच परतून घ्यायचा आहे तेलामध्ये चांगला. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कोळंबी, थोडासा गॅस मोठा करते मी. आता तुम्हाला दिसेल का नाही काय माहिती, माझा हातच दिसेल नाही तर, आणि तुम्ही मला कमेंट्स म्हणून करून सांगाल की अगं तुझा हात दिसतोय नुसता आम्हाला. छान असे मसा मसाले परतून झालेत. आता एक कोळंबी घालायची आपल्याला त्याच्यामध्ये, हे सगळंच घालायचं, दह्याचं पाणी असतं ना ते पण घालायचं, कारण त्याच्यामध्ये सगळे मसाले मुरलेले असतात ना, ते नाही वाया घालवायचे आपल्याला. आता मी ह्या दुसऱ्या हाताने हे करते, मला डाव्या हाताने काम करायला नाही जमत, पण माझा हात कॅमेऱ्यामध्ये दिसतोय ना म्हणून मी आता दुसऱ्या हाताने करते. ते छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा अशा पद्धतीने ह्याच्यावर ठेवायचं गरम पाणी. गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला पाणी न ओतता हे करायचे, शिजवायचे. कोळंबी नुसती वाफेवर शिजवायचे, पाणी टाकून नाही शिजवायचे. त्याच्यामुळं पाणी न टाकता नुसते वाफेवर करायचे कोळंबी भात. त्यामुळे हॉटेलपेक्षा पण भारी लागेल. तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. अजिबात पाणी नाही घालायचं. तर हे वाफेचं पाणी खाली सुटेल ना, त्याच्यामध्येच कोळंबी शिजेल. आणि काही काही लोक असं पाणी गरम केलेलं ओततात आणि नंतर त्यात भात टाकतात, तसं नाही करायचं आहे. वाफेवरचा कोळंबी भात करायचा आहे. तर आता होऊन द्यायचं हे आणि गॅस एकदम मंद गॅसवरच होऊन द्यायचं. मस्त शिजते कोळंबी पण, पाणी टाकायची आवश्यकता नाही लागत. इकडे कोळंबी शिजते आणि दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. अर्धा पातेल्यापेक्षा जास्त ठेवायचं, कारण भाताचं पण येणार आहे ना त्याच्यामध्ये, मग वाढेल. मग थोडं मोठं पातेलं घ्यायचं, हलवून घ्यायचं. भात खाली लाग लागतो असं जर टाकलं ना आणि हलवलं नाही तर हलवून घ्यायचं चांगलं. आणि त्याच्यामध्ये घालायचं एक चमचा तूप. तुपामुळं पण जास्त छान स्वाद येतो. हॉटेल स्टाईल, हे घरचं तूप आहे त्यामध्ये जास्त चांगलं वाटेल. हे पाण्यामध्येच बुडवायचं म्हणजे सगळं तूप निघून जाईल त्या पाण्यामध्ये तांदळाच्या. इकडे थोडं चेक करूया काय चाललंय ते. गरम पाणी आहे, माझ्या हाताला भाजी जर मी गडबड केलं तर. हे बघा लागलं काय बघूया. नाही लागलं, बिलकुल नाही लागलं. वाफेचंच पाणी सुटतं, कांदा टोमॅटो आहे ना त्यामुळे. कोळंबी काय काय मी चेक केलेली आहेत ना, तुटलेल्या दिसत आहेत. अशी वाफेवरच कोळंबी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. हा बघा, हा शिजलेला भात आता ह्याच्यावर घालायचा आहे आपल्याला. तुम्ही लेअर पाहिजे तर लेअर पण देऊ शकता. मी आता घालून घेते. एक लेअर झाली, आता एक दुसरी लेअर आणि भाताची परत एकदा हे करते. चौथी लेअर भाताचीच होईल. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही लेअर करू शकता जर जास्त क्वांटिटी असेल तर. आता परत एकदा ह्याच्यावर भातच घालायचा आहे. सगळं घातल्यावरच दाखवते नंतर. गॅस मी बंद केलेला आहे कारण माझं कुकरचं झाकणच हे होत नव्हतं, निघत नव्हतं. तर तुम्ही बघू शकता कोळंबी पुलाव किती छान झाला आहे बघा. तर अशा पद्धतीने मी केलाय कोळंबी पुलाव. पण तुम्ही पण करा माझ्यासारखा. आणि जर तुम्हाला वाटण वगैरे नसेल तर खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरचं पण छान लागतो. तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, मी ताट वाढून दाखवते. तर हा गरमागरम कोळंबी पुलाव तयार आहे. या तुम्ही सगळेजण जेवायला. आणि वरून थोडी कोथिंबीर घालायची. चला तर बाय, टेक केअर.